हॅलो सख्यांनो, मी Priyanka Aute Shrisha स्पेशल चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. आज आपण पाहतोय आंबट गोड लिंबाचे लोणचे. तर सगळ्यात आधी लिंब धुवून घ्यायचे. धुवून घेतल्यानंतर लिंब छान पुसून घ्यायचेत. लिंबामध्ये पाणी राहू द्यायचं नाही आहे. पाणी राहिलं तर लिंबाचं लोणचं खराब होतं. लिंबू आत्ता सध्या बाजारामध्ये सर्वात स्वस्त लिंब मिळत आहेत, त्यामुळे मी हे लिंबाचं लोणचं करत आहे. तर लिंबाचं लोणचं कापून घ्यायचं. का लिंबाच्या लोणचे लिंबाचे एका लिंबाचे आठ भाग करायचे. लिंबामधल्या बिया काढून घ्यायच्या. लिंबामध्ये एकही बी राहता कामा नये,
कारण लिंबाचे लोणचे खाताना मध्ये मध्ये कडू लागू नये म्हणून आपण लिंबाच्या बिया ठेवायच्या नाही. हे लिंबाचे लोणचे टिकायलाही खूप दिवस टिकतं आणि आपण खिचडी भातासोबत तसेच भाजी भाकरीसोबतही खाऊ शकतो. तर आपण या सर्व लिंबाच्या फोडी करून घ्यायच्या आहेत आणि बियाही काढून घ्यायच्या आहेत. यासाठी आपल्याला लागणारा मसाला घ्यायचा आहे. लोणचं मसाला, मीठ, गूळ पावडर, हिंग आणि हळद आणि गरम केलेलं तेल. आता हे सर्व मसाले मिक्स करून घ्यायचे. सगळे एकत्र मिक्स छान मिक्स करायचे आहेत आणि त्यामध्ये मिक्स झाल्यानंतर गरम केलेलं तेल, म्हणजे मी तेल गरम करून थोडं थंड करून घेतलं आहे, तर ते या मसाल्यांमध्ये घ्यायचं आहे. तेल घातल्यानंतर पूर्ण मसाला मिक्स करून किंवा एकजीव करून घ्यायचा आहे. इथे मी विकतचा मसाला वापरला आहे, तर तुम्ही लोणचं मसाला घरचा करूनही वापरू शकता. नंतर आपण आता हा मसाला सर्व लिंबामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे आणि मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये आपण राहिलेलं तेलही टाकायचं आहे. तुम्हाला तेल टाकायचं नसेल तरीही चालतं, कारण आपण यामध्ये गूळ पावडर घातल्यामुळे लिंबाच्या लोणच्याला गुळाचं पाणी सुटतं. हे सर्व मिक्स केल्यानंतर मी याला एका डब्यामध्ये घेतलं आहे. तरी तुम्ही पाहू शकता की छान असं लिंबाचं लोणचं झालेलं आहे आणि याला पाणी देखील सुटलेलं आहे.
चॅनलवरती नवीन असाल तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.